राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SM9 news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
पुण्यस्मरणा दिनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आबांची आठवण म्हणून मी त्यांची एक कविता छोटीशी लिहिलेली आहे. ती माझ्या उज्ज्वल काव्यसंग्रह या पुस्तकात 2023मध्ये प्रकाशित झालेली आहे. ती कविता मी आज आपल्यासमोर सादर करत आहे. कवितेचं नाव आहे आबांची आठवण. येते आम्हा आबांची आठवण, आहे त्यांच्या प्रेमाची साठवण. केले त्यांनी जनतेचे संघटन, राहिली आता फक्त त्यांची आठवण. गरिबांचा मित्र होता खरा, जनतेचा जीव की प्राण झाला. हृदयात होती प्रेमाची खाण, वाटे तुमच्या कार्याची आम्हा शान. दुष्काळी भाग पाण्याने भरला, ऐतिहासिक आमदारकी तुमची. शेका पक्षाचा झेंडा जगभर गाजला, सगळे सोडून तुम्हीच गेला. आठवण येता तुमची आबा, गोरगरीब जनता रडत आहे. नाही विसरता येत तुमचे कष्ट, जनतेसाठी झटला तुम्ही अहोरात्र. मन हे दाटून आले तुमच्या आठवणींना उजाळा देत गेले. मन हे दाटून आले तुमच्या आठवणींना उजाळा देत गेले. यावे परतुनी पुन्हा एकदा जन्मास, यावे परतुनी पुन्हा एकदा जन्मास, तोच दिवस असणार आमच्यासाठी खास, तोच दिवस असणार आमच्यासाठी खास. रामकृष्ण हरी.